चला मंडळी, आता दिवाळी आली आहे 5 दिवसावरती, तर मी फराळाला सुरुवात करणार आहे. त्याची पूर्वतयारी म्हणून प्रथम भाजणी करणार आहे चकलीची. ही वाटी धरून मी हे 4 वाटी तांदूळ घेतले आहेत. ते रेशनचे तांदूळ धुवून स्वच्छ सुकवलेले आहेत. त्याच वाटीने 1 वाटी चणा डाळ घेतली आहे, त्याच्या अर्धी मुगाची डाळ घेतली, त्याच्या अर्धी उडदाची डाळ. नंतर हे पोहे घेतले आहेत अंदाजे एक अर्धी वाटी, त्याच्या अर्धी साबुदाणे घेतले, 15 ग्राम धणे घेतले आणि जिरं 25 ग्राम आहे. चला मग आता आपण सुरुवात करूया भाजणीला. हे सगळं भाजून घेणार आहे मी आता. आता सुरुवात करूया भाजणीला. कढई ठेवली आहे, गॅस पेटवलाय, तांदूळ टाकते भाजायला. आता मी थोडेसे लालसर असे भाजून घ्यायचे तांदूळ, व्यवस्थित परतायचे ते, म्हणजे खाली लागले नाही पाहिजे तसे. मीडियम गॅस ठेवला आहे आणि हे तांदूळ सतत परतायचे, म्हणजे खाली लागले नाही पाहिजे ते. साधारण 5 ते 10 मिनिटं लागतात परतायला. मी तुम्हाला दाखवतेच परतल्यावर ते चांगले झाले का तांदूळ. थोडासा कलर चेंज झाला की आपले तांदूळ चांगले भाजून होतात. तांदूळ भाजून झाले, ते ताटात एका काढते थंड व्हायसाठी. मीडियम गॅसवर चणा डाळ ही चांगली परतून घ्यायची. भाजून झाली, ती मिक्स करते मी. टाकते भाजायला, ती पण चांगली परतून घेते मीडियम गॅसवर. आता उडदाची डाळ भाजते. आता असंच थोडं थोडं सगळं भाजून घेते आहे. ती पण परतवते मीडियम गॅसवर. अशा प्रकारे आपले सगळं भाजून झालेलं आहे. हे सगळं मिक्स करते. गार झालं की मग दळून आणायची चक्कीतून. 1 किलोच्या साहित्याप्रमाणे ही सगळी भाजणी तयार झाली, म्हणजे आपली 2 किलोची भाजणी तयार झाली आहे ही आपली. गार झालं की चक्कीत दळायला द्यायचं. दळून आणलं की मग ह्याच्या चकल्या करायच्या पिठाच्या. Thank you for watching.